नमस्कार, वृषालीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण मुलांच्या टिफिनसाठी अगदी साधी सोपी रेसिपी बघतोय. अगदी 5 मिनिटात तयार होईल अशी ही रेसिपी आहे. त्याचबरोबर मुलंसुद्धा अगदी आवडीने खातील. त्यासाठी एक कांदा घेतलेला आहे आणि कांदा आपल्याला अशा प्रकारे उभ्या आकारामध्ये कापून घ्यायचा आहे. कापून घेतलेला कांदा अशा प्रकारे आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालूया, थोडीशी हळद घालूया, तसेच अर्धा चमचा धणे जिरे पूड घालूया. ही भाजलेल्या धण्याची आणि जिरेची पूड आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये मॅगी मॅजिक मसाला घालायचा आहे, तसेच चवीनुसार मीठ घालूया आणि आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. हे सर्व साहित्य आपल्याला अगदी मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. तर आज आपण मुलांच्या आवडीचा अगदी मस्त असा Kandyacha paratha बनवतो आहे. बनवायला अगदी सोपा परंतु खायला अगदी चवदार असा हा paratha तयार होतो. तर इथे मी आधीच कणिक मळून घेतलेली होती, त्यातील एक गोळा मी इथे काढून घेतला आहे. आता ह्याची आपल्याला आपण ज्याप्रमाणे पोळी लाटून घेतो त्याप्रमाणे पोळी लाटून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात अशा प्रकारे पूर्ण मोठी पोळी आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. त्यानंतर यावर 1 चमचा तेल घालून घेऊया आणि तेल या पोळीला व्यवस्थित लावून घेऊया. आणि आपण जे कांद्याचं मिश्रण तयार केलेलं होतं ते यावर आता आपण घालून घेऊया. कांद्याचं सर्व मिश्रण आपल्याला पूर्ण पोळीवर पसरवून घ्यायचं आहे. त्यानंतर पोळीचा आपल्याला अशा प्रकारे रोल बनवून घ्यायचा आहे. तर पोळीचा रोल बनवत असताना कांदा आपला बाहेर राहणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. त्यानंतर परत एकदा पोळी आपण अशा प्रकारे गोल रोल करून घेऊया आणि हे आपल्याला अशा प्रकारे थोडं प्रेस करून घ्यायचं आहे. आता हा गोळा पिठामध्ये बुडवून आपल्याला याचा paratha लाटून घ्यायचा आहे. तर paratha आपल्याला थोडा जाडसर लाटायचा आहे. तुम्ही बघू शकता paratha लाटताना यातील कांदा थोडासा बाहेर येतो, परंतु काही हरकत नाही. ह्यामुळे सुद्धा कांदा अगदी छान भाजला जातो आणि याची चवसुद्धा खूप छान लागते. तर पूर्ण paratha लाटून झालेला आहे आणि तव्यावर आता मी तेल घालून घेणार आहे. तवा छान गरम करून घेतलेला आहे. त्यावर आता आपण paratha घालून घेऊया. त्याचबरोबर पराठ्याच्या वरच्या बाजूने सुद्धा आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे आणि paratha आपल्याला मस्त खमंग मध्यम आचेवर शेकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे दोनही बाजूंनी तेल घालून आपल्याला paratha मस्त शेकून घ्यायचा आहे.
paratha लाटताना त्यातील कांदा बाहेर आल्यामुळे आणि आपण त्याला मस्त तेल लावून शेकल्यामुळे याला मस्त कांद्याचा स्मेल येतो आणि हा paratha खूप छान लागतो. तर मस्त चमचमीत असा Kandyacha paratha बनवून तयार आहे. सकाळच्या घाईमध्ये मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही हा paratha अगदी पटकन बनवू शकता. त्याचबरोबर मुलं अगदी आवडीने खातील असा हा paratha तयार होतो. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करा. त्याचबरोबर असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी Vrushali's Kitchen चॅनलला सबस्क्राईब करा. परत पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.